नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता अनुदान वितरण GR निर्गमित. जिल्हा निहाय अनुदान वितरण GR दिनांक 2/6/2025 रोजी प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते अदा करण्याकरिता अनुदान वितरण GR निर्गमित कशा पद्धतीने जिल्हा निहाय यादी दिलेला आहे व GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांचे अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता अनुदान वितरण GR निर्गमित. जिल्हा निहाय अनुदान वितरण GR दिनांक 2/6/2025. GR issued for distribution of grants for payment of salaries and allowances of officer employees. अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्याबाबत सन 2025-26 करिता जिल्हा निहाय अनुदानाचे वितरण करण्यात आलेले आहेत. या संदर्भात ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 2/6/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनमधील कार्यरत अधिकारी किंवा कर्मचारी यांचे वेतन किंवा भत्ते हे अदा करण्यासाठी आवश्यक प्रतिमहा वेतन त्यांच्याकडील शिल्लक निधी विचारात घेऊन सन 2025-26 करिता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणामधील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्यासाठी 6 कोटी 60 लाख रुपये इतका निधी हे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा व वितरित निधीचे विवरणपत्र सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. सदरचे अनुदान हे ज्या प्रयोजनाकरिता मंजूर करण्यात आलेले आहेत त्याच प्रयोजनाकरिता खर्च करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. बघा, खर्च करण्याचे लेखाशीर्ष यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय अर्थातच GR या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी GR mention करण्यात आलेला आहे. GR पाहू शकता. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते भागवण्याकरिता सन 2025-26 करिता अनुदान वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 2 जून 2025 म्हणजे कालच्या घडीचा हा GR आहे. बघा, प्रस्तावना काय सांगतोय.
माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 31/3/2022च्या या बैठकीमध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन योजना बंद करण्याऐवजी राज्य शासनाकडून 100% राज्य योजना म्हणून पुढील 5 वर्ष म्हणजेच दिनांक 1/4/2022 ते 31/3/2027 पर्यंत पूर्वीप्रमाणे सुरू ठेवण्याबाबत निर्णय घेण्यात आला. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन योजनेकरिता दिनांक 1 एप्रिल 2022 पासून 15 पदांऐवजी 8 पदे निश्चित करण्यात आले असून उर्वरित पदांवरील अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या सेवा त्यांच्या मूळ आस्थापनेवर प्रत्यार्पित करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. वित्तीय वर्ष 2025-26 करिता मागणी क्रमांक L3 जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन लेखाशीर्ष राज्य हिस्सा 100% अंतर्गत रुपये 27 कोटी 50 लाख इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सन 2025-26 करिता या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर BDS निधी उपलब्ध करून देण्याची बाब विचाराधीन होती. बघा शासन निर्णय काय सांगतोय. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता आवश्यक प्रतिमाह वेतनासाठी सरासरी खर्च व त्यांच्याकडील शिल्लक निधी विचारात घेऊन सन 2025-26 करिता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता 6 कोटी 60 लाख इतका निधी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर या BDS खालील विवरण पत्रानुसार वितरित करण्यात येत आहे. विवरणपत्र पाहू शकता. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा रुपये लाखात म्हणजे वितरित करावयाचा निधी ठाणे, पालघर, रायगड बघा कशा पद्धतीने 20 लाख, 20 लाख, 20 लाख, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड आणि धाराशिव, लातूर या वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी एकूण वितरित करावयाचा जो निधी आहे तो 18 लाख, 20 लाख, 15 लाख, 12 लाख अशा पद्धतीने आहे. आकडेवारी तुम्ही पाहू शकता. अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली एकूण 760 या ठिकाणी अशा पद्धतीने ही जी रक्कम आहे लाखात आहे.
एकूणच अशा पद्धतीने 760 लाख या ठिकाणी एकूणच म्हणजे 6 कोटी 60 लाख इतका हा जो निधी आहे तो या ठिकाणी पाहू शकता. बघा काय सांगतोय, प्रस्तुत ग्रामविकास विभाग मागणी क्रमांक L3 2515 इतर ग्रामीण विकास कार्यक्रम जिल्हा ग्रामीण विकास अभिकरण प्रशासन जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासकीय खर्च राज्य पुरस्कृत योजना राज्य हिस्सा 100% कार्यक्रम 36 सहाय्यक अनुदाने वेतन या लेखा शीर्षांतर्गत सन 2025-26च्या या तरतुदीमधून भागवण्यात यावा. हे अनुदान ज्या प्रयोजनाकरिता मंजूर करण्यात आले आहे त्याच प्रयोजनाकरिता खर्च करण्यात यावे, अन्यथा ती वित्तीय अनियमितता समजण्यात येईल. याची देखील अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. तसेच सदर निधी खर्च न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यास जबाबदार धरण्यात येईल, याची या ठिकाणी कृपया नोंद घ्यावी. सदर अनुदान कोषागारातून काढल्यानंतर प्रकल्प संचालकांनी पुढील माहिती मंजूर केलेली रक्कम आणि कोषागारातून काढलेली रक्कम आणि रक्कम काढल्याचा प्रमाणक क्रमांक व दिनांक, सदर निधी खर्च झाल्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र व महालेखापाल कार्यालयातील रकमेशी ताळमेळ केल्याचे प्रमाणपत्र इत्यादी कार्यासन योजना 2 व योजना 5 ग्रामविकास विभाग बांधकाम भवन 25 मर्जबान रोड फोर्ट मुंबई यांच्याकडे या ठिकाणी पाठवावी. बघा, सदर शासन निर्णय हे वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक 7 एप्रिल 2025 अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारांचा वापर करून सदर शासन निर्णयातील तपासणी सूचीतील अटी आणि शर्तीच्या अधीन राहून निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला आहे. हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने संगीता गोलांडे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. बघा, प्रत देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता किंवा अनुदान वितरण GR निर्गमित जिल्हानिहाय अनुदान वितरण GR दिनांक 2/6/2025 रोजी प्रकाशित झालेला आहे. म्हणजे कालच्या घडीला या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.